लपंडाव या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे तर ते आपण इकडे आज पाहणार आहोत. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे सखी हिला खूपच जास्त त्रास होत असतो, कारण हिची आई ही जी आहे तिच्याशी खूप विचित्र प्रकारे वागून गेलेली असते. तिला श्वास घ्यायचा त्रास होत असतो आणि सगळेजण म्हणजे सगळे चाळकरी हे तिच्या आजूबाजूला येऊन जमा होतात. तिला दाभाडे मावशी जी आहे ते सांभाळून घेते आणि त्यासोबतच किरण हा तिच्यासाठी पाणी आणायला जातो. इकडे सखीला तिचा त्रास हा सहन होत नाही. इतक्यातच तिकडे तेव्हा एक मुलगी येते आणि ती तिच्याजवळ येऊन तिच्या तोंडामध्ये छान असं तिनेच आणलेलं चॉकलेट भरवते. त्यासोबतच ती सखी जी आहे तिला पाहते आणि तिला ओळ ओळखेनाशी होते. ती जणू नवीनच कोणतरी तिला त्या चाळीमध्ये पाहायला मिळते. त्यासोबतच तिने तिला चॉकलेट देऊन तिचा जीव वाचवलेला असतो, म्हणूनच तिला खूपच जास्त बरं वाटतं. ती दुसरी कोणीही नसून जान्हवी असते. तर इकडे जान्हवी ही तीच म्हणजे सखीची लहानपणीची मैत्रीण ही तिला ओळख करून देते. ही तिला सांगत असते की असं तुला जर कधी झालं तर एक चॉकलेट तोंडात घालायचं आणि प्या पाणी प्यायचं, लगेच बरं वाटतं. इकडे सरकार हे मात्र चिडून आलेले असतात, त्यांना खूप राग आलेला असतो. इकडे जी दाभाडे मावशी जी आहे त्या पण सखीला ओळख करून देतात. इकडे सरकारजवळ हा कान्हा आलेला असतो. कान्हा हा सरकारजवळ त्यांची माफी मागायला आलेला असतो. त्यांना म्हणतो की सरकार, खरं तर मी तुमची माफी मागायला आलो आहे. आणि लगेचच पाहतो की त्यांची जी गाडीची टायर आहे ते खराब झालेले आहेत म्हणून. त्यासोबतच सरकार हे कान्हावर चिडतात आणि त्यांना म्हणतात की तू तुझ्या लायकीत राहायचं, तर तुझी जी लायकी आहे ती विसरायची नाहीस. तेव्हा कान्हा जो आहे तो म्हणतो की अहो सरकार, तुम्हाला माहिती आहे का मी हे सगळं का केलं म्हणून? मी खरं तर हे तुमच्यासाठी केलं. तिकडे किती लोकं जमा होती आणि त्यासोबतच तुमची मुलगी पण होती. तुमच्या मुलीला सगळे चाळकरी हे देव मानतात, तुम्हाला एवढं पण माहिती नाही का? आणि मी तुम्हाला दगा देईल असं मी काहीच करणार नाही. एक वेळेस मी तुम्हा खाल्लेल्या मिठाला जगणार नाही, पण खाल्लेल्या पैशाला मी नक्कीच जगणार, असं म्हणून तो सरकारला सांगत असतो. तुम्ही मला पैसा दिलाय, सगळं दिलंय, काम दिलंय, नोकरी दिली, त्यासोबतच आता बायको सोबतच बायको पण दिली आहे हे सुद्धा म्हणतो. इकडे किरण हा पण सखीसाठी पाणी घेऊन आलेला असतो आणि तिला पाणी देतो. सरकारला हा जो कान्हा आहे तो मस्का लावायचे प्रयत्न करत असतो. इकडे सखी ही जान्हवीला विचारते की तू कोण आहेस म्हणून. तेव्हा जान्हवी हे तिला म्हणते की अगं सखी, तू मला ओळखलं नाहीस का? मी तुझी लहानपणाची मैत्रीण आहे.
आणि आपण लहानपणी नाही का एकत्र मिळून खेळायचो, तू तुझ्या आईबाबासोबत जेव्हा इकडे यायचीस तेव्हा आपण किती धमाल मस्ती मजा करायचो. आपण बाबांच्या पायरीशी बसून आपण चणे फुटाणे हे संपवायचो, धमाल मस्ती मजा करायचो. या सगळ्या गोष्टी तुला आठवत आहेत का? खरं तर तुला जर आठवत नसतील तर तू दाभाडे मावशींना विचार, त्यांना सगळ्या गोष्टी ह्या आठवत आहेत आणि त्या तुला नीट आणि चांगल्या प्रकारे सांगतील. तेव्हा दाभाडे मावशी ज्या आहेत त्या मात्र तिला सांगत असतात की अगं हो सखी, ती जान्हवी आहे तुझी लहानपणाची एकदम घट्ट मैत्रीण. ती तू जेव्हा आईबाबांसोबत चाळीमध्ये यायचीस तेव्हा तीच होती जेव्हा तू तिला जोरजोरात हाकात हाताचे कोण करून आवाज मारायची जान्हवी जान्हवी करून, तेव्हा तीच तुझ्यासोबत खेळायची आणि दोघीजणी मस्त धमाल मज्जा मस्ती करायचा त्या बाबांच्या पायरीवरती बसून. तर तुम्ही दोघी काय हसत खेळत बसायच्या तर तुमच्या दोघींनाच तुमचं तुमचं माहीत असायचं. असं सगळं बोलून सगळेजण मात्र हसू लागतात. आणि इकडे जी सखी आहे तिला पण आता बरं वाटतं, तिला पण आता श्वासाचा प्रॉब्लेम हा होत नाही, तिला पण आता ठीक वाटतं. इथे जान्हवी जी आहे ती सखीला भेटते आणि त्यासोबतच तिला म्हणते की हे बघ, जर तुला आता परत असा काही प्रॉब्लेम झाला तर पटकनच एक चॉकलेट जे आहे ते तू तुझ्या तोंडात घालायचं आणि पाणी प्यायचं, तुला लगेच दोन मिनटात बरं वाटेल असं ती म्हणते. त्यासोबतच इकडे सखी जी आहे ती जान्हवीला म्हणते, अगं पण तू इतकी वर्ष होतीस तरी कुठे, मला दिसलीच पण नाहीस तू. तेव्हा इकडे जो कान्हा आहे तो तर सरकारला सांगत असतो आणि सरकार हे कान्हाचं सगळं बोलणं ऐकत असतात. इकडे जी जान्हवी आहे तिची आणि सखीची ही ओळख पटते आणि त्यासोबतच इकडे जी सरकार आहे ती मात्र कान्हाला म्हणते की तुला चिखलातून उचलून मी उचललं आहे, म्हणून तू तुझी लायकी जी आहे ती विसरू नकोस, तू तुझ्या लायकीमध्येच राहा. तेव्हा कान्हा हा सरकारला सांगतो की तुम्ही अजिबातच काळजी करू नका, तुम्ही तर पॉलिटिक्समध्ये आहात, तुम्हाला तर माहिती आहे, तुम्हाला तर ऑफिसमध्ये तुम्ही पॉलिटिक्स खेळता, तुम्हाला तर त्याची जाणीव असेलच की नेमकं कुठे आणि कसं वागायचं. जरी मी तरी त्यांच्यासमोरही तुमच्या पोरीची बाजू घेतली असेल तरीसुद्धा मी तुमच्याच बाजूनी आहे हे तुम्ही कसं काय विसरून जाता आणि परत तुम्ही माझ्यावरच भडकता. तुम्ही कितीही काही जरी केलं असेल तरीसुद्धा मी तुमच्या बाजूनी आहे हे तुम्ही विसरू नका. आणि त्यासोबतच इकडे सरकारला कान्हा सांगतो की तुम्ही मला एक ऑफर दिली तरीसुद्धा तुमच्या तुमची मुलगी म्हणजेच बेबी सरकार ह्यांनी पण मला एक ऑफर दिली, त्यांची ऑफर न घेता मी तुमची ऑफर घेतली एवढं तुम्हाला माहिती आहे का? त्यावरती सरकार शॉक होते आणि म्हणते की सखीनी कोणती ऑफर दिली तुला? तेव्हा कान्हा म्हणतो की सखीनी मला ऑफर दिली की त्यांच्याशी लग्न मोडायचं म्हणून, पण मी ती ऑफर त्यांची एक्सेप्ट नाही केली, मी तुमचीच ऑफर एक्सेप्ट केली आहे, तरीसुद्धा तुम्ही माझ्यावरती संशय घेता, हे तुम्हाला पटतं का म्हणून. तेव्हा इकडे जी सरकार आहे ते शॉक होऊन कान्हाला पाहत असतात आणि त्यांना कळत नसतं. इतक्यातच तिकडे दाभाडे मावशी येतात आणि दाभाडे मावशी हे कान्हाला आणि त्यासोबतच सरकारला बोलताना पाहत असतात. दाभाडे मावशींना काही कळत नाही की नेमकं ते दोघं काय म्हणताय, पण त्यांनी शेवटचं जे वाक्य असतं ते ऐकलेलं असतं. इकडे जी सखी त्यासोबतच कुल्फी आहे, दोघेही एकत्र मिळून फराळ हे एन्जॉय करत असतात. तिकडे जी जान्हवी आहे तिने तिच्या घरातून छान असा फराळ आणलेला असतो. तेव्हा ती म्हणत असते की हो खूप छान फराळ झाला आहे. तेव्हा जान्हवी म्हणते की तुमच्या घरात पण फराळ हा बनत असेल ना? तेव्हा सखी म्हणते की हो आमच्याकडे पण बनतो फराळ, पण हा शुद्ध तुपातला असतो, त्याच्यामध्ये प्रेम माया ह्या नावाची नावाची गोष्ट तर त्या फराळामध्ये शोधूनसुद्धा सापडणार नाही. तेव्हा इकडे जी सखी आहे ती म्हणते की हो मला माहिती आहे, सगळ्या गोष्टी या माझ्या मनाविरुद्धच होतात, खरं तर माझं लग्नसुद्धा हे माझ्या मनाविरुद्धच होतं आहे. तेव्हा जान्हवी म्हणते की हो ही गोष्ट मी ऐकली आहे, मला सांगितली आहे. आणि त्यासोबतच ती म्हणते की हो कान्हा हा अचानकच आयुष्यात आला आणि सगळ्या गोष्टी ह्या बदलूनच गेल्या. तेव्हा इकडे जी की आहे ती म्हणते की कान्हा हा मला अजिबातच आवडत नाही, मला खरं तर त्याच्यासोबत लग्न हे तोडायचं आहे, पण कसं तोडू ह्याच गोष्टी कळत नाही. तेव्हा जान्हवी म्हणते की तुला माहिती आहे ना की त्याचे घरचे कोण आहेत ते, तू त्यांना भेटलीच असशील नाही, त्याच्याशिवाय तू लग्न हे कसं काय ठरवलंस? तेव्हा स्वयंवर हे झालं कसं काय तुझं त्यांच्याशिवाय? तेव्हा इकडे जी सखी आहे ती शॉक होते आणि पाहते आणि तिला कळतं तेव्हाच की तिला कान्हाबद्दल तर काहीच माहिती नाही. तेव्हा ती जान्हवीला विचारते की कान्हा हा इकडेच राहतो ना, हा तुमच्यासोबतच राहतो, म्हणजे तुला त्याच्याबद्दल माहिती असेल. तेव्हा जान्हवी तिला सांगते की नाही मला नाही माहिती, म्हणजे मी ह्याच्या आधी त्याला कधी पाहिलं नाही, हा हल्लीच मला दिसला आहे. त्यासोबतच ती सांगत असते की जेव्हा मी नसेल तेव्हा कधी आला असेल, पण मी असताना तर तो कधीच नव्हता आणि मी त्याला हल्लीच इकडे या चाळीमध्ये पाहिलं आहे. इकडे जे दाभाडे मावशी असते त्यांना पाहि प कान्हा पाहतो आणि लगेचच त्यांच्याजवळ जातो. त्यांना पाहता क्षणी कान्हा हा त्यांना समजूत काढायचा प्रयत्न करत असतो. त्यांना म्हणतो की मी सरकारला सांगत होतो की मी ह्यांच्या बाजूनी आहे, म्हणजेच चाळकरांच्या बाजूनी आहे, मी अजिबातच तुम तुमच्या बाजूनी नाही. जरी माझं लग्न हे तुमच्या मुलीशी ठरलं असेल तरीसुद्धा तुमची मुलगी ही चाळकरांच्या बाजूनी आहे, म्हणजेच मी पण तुमच्या मुलीच्या बाजूनी झालो आणि कितीही काही जरी झालं तरीसुद्धा या असल्या बाईच्या नादी मी लागणार नाही, असं म्हणून कान्हा जो आहे तो सरकारला बोलत असतो. सरकार जे आहे ते कान्हाचं सगळं वागणं पाहत असते आणि त्यासोबतच तिला नको नको ते काय बोलत असतो. इतक्यातच कान्हा हा म्हणतो की खरं तर त्यांची गाडी बिघडली आहे म्हणूनच ते थांबले आहेत, नाहीतर ते इतक्यात इथून गेले असते. तर कान्हा म्हणतो मी लगेचच कोपऱ्यावरच्या मेकॅनिकला बोलून आलो आणि त्यांना घेऊन येतो आणि ह्यांची गाडी रिपेअर करायसाठी आणतो. तेव्हा लगेचच दाभाडे मावशी म्हणतात की कशाला उगाचच तिकडे जायचं आहे, आपल्या चाळीतलाच पप्पू आहे, त्याला बोलव आणि त्याला ही गाडी जी आहे ती रिपेअर करायला सांग. तेव्हा कान्हा हो विसरलोच आलोच म्हणून निघून जातो. तेव्हा इकडे जी दाभाडे मावशी आहेत ते सरकारजवळ येतात. सरकारला म्हणतात की खरं तर सरकार, मी तुमच्यासाठी इकडे हे घेऊन आली आहे. ही तर खूप वर्षापासूनची रीत आहे, तुम्हाला पण चांगलीच माहिती आहे की चाळीमधून फराळाची जी प्लेट आहे ती दरवर्षी तुमच्या घरी जाते, पण ती प्लेट मला हे सुद्धा माहिती आहे, ती प्लेट ती तुम्ही दरवर्षी कोणत्या तरी नोकराला देता किंवा तुम्ही ते कचऱ्यामध्ये फेकून जाता, पण आमची ही जी परंपरा आहे ती आम्ही अजिबातच थांबू देणार नाही. काहीही जरी झालं तरीसुद्धा चाळ ही जी आहे ती आमचीच राहणार आहे आणि ही जी परंपरा आहे ती चालूच राहणार आहे. तेव्हा त्यासोबतच जी सरकार असतात ते मात्र तिला म्हणतात पण मी माझा निर्णय जो आहे तो बदलला आहे. त्यासोबतच दाभाडे मावशी पण म्हणतात की मी पण माझा जो निर्णय आहे तो बदलला आहे. तुम्ही पण मला म्हणाले होतात की चाळीची किंमत जी आहे तो तुम्ही मला वाढवून द्याल, त्यासोबतच जी खरी चाळीची किंमत आहे, प्रत्येकाच्या घराची जी खरी किंमत आहे ती तुम्ही मला द्याल, पण तुम्ही तसं केलं नाही, तुम्ही तर मला तेव्हा कमी किंमत सांगितली. त्यासोबतच इकडे जी सरकार आहे तिला आठवतं की दाभाडे मावशी हे नेमकं तिला काय काय म्हणाले होते ते. त्यासोबतच इकडे सरकार जे आहे ते म्हणतात की ठीक आहे चालेल, तू फक्त मला सांग की किती किंमत आहे, मी लगेचच तुला चेक हा देते. आणि त्यासोबतच ह्या गोष्टीवरती दिवाळी दिवाळी झाली की मला तू बंगल्यावर येऊन भेट, म्हणजे आपण ह्याच्यावरती नीट डिस्कशन करू आणि मग मी तुला चेक देते, त्या चेकवरती तुला जी पाहिजे ती अमाऊंट लिही आणि ही चाळ खाली करून तुम्ही इथून निघून जावा, म्हणजे मला ह्या चाळीवरती मस्तपैकी माझा जो नवीन मॉडेल रेडी होतो आहे तो मॉल बनवावा लागेल. तेव्हा इकडे जे दाभाडे मावशी आहेत ते म्हणतात की खरं तर सरकार आता मी पण माझा विचार बदलला आहे, मला आता हे चाळ नाही सोडायची आहे. खरं तर चाळ आमच्यासाठी आमचं घर आहे आणि आम्ही आमचं आयुष्य या चाळीमध्ये काढलं आहे आणि आम्ही अचानकच तुम्ही बोलाल तर ह्या चाळीला सोडून जायचं का? मी आधी तुम्ही मला धमकावलं होतं त्याच्यावर मी आधी घाबरले होते, का कुणास ठाऊक मला तुमची भीती वाटत होती, पण मी त्यानंतर विचार केला आणि त्याच्यानंतर मला आता तुमची भीती अजिबातच वाटत नाही. तुम्ही काही जरी बोललात किंवा काही जरी केलं तरीसुद्धा मी ह्याच्यावरती काहीच रिॲक्ट होणार नाही, म्हणजेच मी अजिबातच कुठ कुठल्याच चाळकऱ्याला ही जी चाळ आहे ती सोडून द्यायला सांगणार नाही. तेव्हा इतक्यातच तुम्ही ह्या चाळकऱ्यांमधून सगळ्यांना त्यांची लायकी दाखवता, त्यांना त्यांचं घर सोडायला लावताय आणि त्याच चाळकऱ्यांमधला एक माणूस हा तुमच्याच गाडी स्वतःहून तुम्हाला रि दुरुस्त करून देणार आहे, म्हणजेच तुमचीच मदत करणार आहे. म्हणजे तुम्ही हे लक्षात घ्या की तुम्हाला किती ह्या चाळकऱ्यांसोबत राहा सवय झाली, त्यासोबतच तुम्हाला ह्यांची किती गरज लागते. त्यासोबतच तुमचीच मुलगी म्हणजे सखी ही सुद्धा लग्न होऊन आता ह्याच चाळीत येणार आहे, ही गोष्ट पण तुम्ही विसरलात का? आणि ह्याच गोष्टीचा आता मी निर्णय घेतला आहे की तुमची मुलगी पण लग्न होऊन ह्याच चाळीत येणार, म्हणजे ही चाळ आता आम्ही सोडणार नाही. हे जरी झालं तरी ह्या चाळीवरती आमचाच हक्क आहे. तुम्ही आधी आम्हाला ही चाळ बांधून दिली असेल, पण आम्ही आमचं आयुष्य या चाळीमध्ये काढलं आहे. आमची आठवणी आहेत ज्या आम्ही कधीच सोडू शकत नाही. आमचा जीव जरी गेला तरीसुद्धा आमचा प्राण ह्याच्यातच असणार आहे. इतक्यातच कान्हा जो आहे तो त्या पप्पूला रिपेअरिंगसाठी घेऊन येतो. त्यासोबतच पप्पू जो आहे तो म्हणतो की ह्यांची पूर्वीच हवा निघाली आहे म्हणून. तर कान्हा जो आहे तो चिडतो आणि त्यासोबतच म्हणतो की जा आणि तू तुझं तुझं काम कर असं म्हणून तो त्याला सांगत असतो. इकडे सरकार प्रचंड चिडलेले असतात आणि तो पप्पू जो आहे तो त्यांची गाडी जी आहे रिपेअर करत असतो. इतक्यातच सरकार जे आहे त्यांना खूपच राग आलेला असतो. लगेचच सरकारांची गाडीही रिपेअर झालेली असते आणि इकडे सखी जी आहे ते आता कुल्फीला उचलायचा प्रयत्न करत असते, कारण कुल्फी ही तिकडे झोपून गेलेली असते. तिला खूप जास्त गाढ अशी झोप लागलेली असते. कुल्फीला आता उचलायला तिला खूप कठीण होत असतं, कारण की कुल्फी ही खूपच जास्त <clears throat> नाटकं करत असते. कान्हा हा खूप मज्जा घेत असतो सखीची आणि तिचे फोटो काढत असतो. त्याला असं वाटतं की एक लहान मुलगी एक लहान मुलीला उचलतीये. त्यासोबतच कान्हा हा मदतीसाठी जातो आणि त्यासोबतच तिकडे जाऊन तिला म्हणतो की राहू द्या मॅडम, मी तुम्हाला मदत करतो, मी हवं तर तिला अलगच उचलतो आणि गाडीमध्ये जाऊन झोपवतो. त्यासोबतच सखी चिडते, ती त्याला म्हणते की काही एक गरज नाही आहे, मी करू शकते, मला जमेल ते. तेव्हा इकडे जो कान्हा असतो तो म्हणतो की अहो मॅडम माझं ऐका तुम्ही, मी खरंच तिला उचलतो, तिची झोपसुद्धा मोड होणार नाही आणि ती लगेचच जाऊन गाडीमध्ये जाऊन झोपून जाईल. त्यासोबतच कान्हा जो आहे त्याला तो कुल्फीला उचलतो, अलगद उचलतो आणि कुल्फीला उचलून हा गाडीमध्ये घेऊन जात असतो. त्यासोबतच इकडे जी सखी आहे ती त्याला म्हणते की तू माझी जी अट आहे म्हणजेच मी तुला जो प्रस्ताव मांडला आहे तो तू मागे घेणारच नाही आहेस ना, म्हणजेच तू लग्नापासून मागे फिरणार नाही तुझं ठरलं आहे. त्याच्यासोबतच तो म्हणतो की हो माझं ठरलं आहे, मी नाही होणार. तेव्हा लगेचच सखी म्हणते मग माझ्या पण काही गोष्टी ठरल्या, माझ्या पण काही गोष्टी ठरल्या, त्याच म्हणजे की मला काय काय हवं लग्नामध्ये, आईस्क्रीम मलाही पाहिजेच कंपल्सरी असं म्हणून ते त्याला सांगत असतो. इकडे जो कान्हा असतो तो आता कुल्फीला अलगद गाडीमध्ये ठेवतो, झोपवतो आणि त्यासोबतच सखीला म्हणते की हो बोला, आईस्क्रीमचं तुम्ही काहीतरी म्हणत होता. तेव्हा लगेचच स सखी म्हणते की मला लग्नामध्ये आईस्क्रीम हे प कंपल्सरी हवंच. तेव्हा कान्हा म्हणतो की हो का नाही, आपण आईस्क्रीम ठेवूया ना, आठ प्रकाराचे आईस्क्रीम ठेवूया आपण हवं तर. आणि त्यासोबतच सखी जी आहे तिला जुनी गोष्ट आठ आठवते. इतक्यातच कान्हा म्हणतो फक्त आईस्क्रीम खायच्या आधी तुम्ही तुमचा मूड बदलू नका. इतक्यातच सखीही चिडते. त्याच त्यासोबतच ती तिला म्हणते की सखी हे जे माझं नाव हे माझ्या बाबांनी ठेवलं आहे म्हणून ते मी बदलणार नाही. त्यावर कान्हा मंजूर असं म्हणतो. त्यासोबतच लगेचच सखी म्हणते की मला तुझ्या आईबाबांना भेटायचं आहे. तेव्हा कान्हा हा शॉक होऊन सखीला पाहतच असतो. इतक्यात सखी म्हणते की माझं हे तुझ्यासोबत लग्न ठरलं आहे हे तुझ्या आईबाबांना माहितीच असेल ना, आणि त्यांना पण जाणून घ्यायला पाहिजे असेल की नेमकं त्यांची सून कोण आहे ते. त्यासोबतच इकडे जो कान्हा असतो तो त्याला म्हणत तिला काहीच बोलत नसतो, तो तर मात्र फक्त तिच्याकडे पाहतच असतो. सखी तिला म्हणते की मला काही माहिती नाही, आपण पाहायची असेल की नेमकी त्यांची सून ही कोण आहे, कशी दिसते, तिचं नाव काय आहे आणि कुठून आहे, आणि मला तुझ्या आईबाबांना भेटायचं एवढं मात्र ठरलेलं आहे. इकडे दुसरीकडे जी सरकार आहे ती त्या अनोळखी व्यक्तीला भेटायला जाते. तीच व्यक्ती जी कोणालाही दिसत नाही, फक्त सरकारलाच माहिती आहे की नेमकी कोण आहे ते. इतक्यातच त्यांची जी सर्वंट आहे ती त्याला म्हणते की मी त्यांना जेवण दिलं होतं पण त्यांनी जेवले नाही. इतक्यातच सरकार पाहते की त्यांनी भिंतीवरती काहीतरी लिहिलं होतं, तेच म्हणजे तू कितीही ठरवलं तरी हे लग्न होणार नाही असं लिहिलेलं असतं. लगेचच ती सरकार त्या व्यक्तीकडे जाते, तिला ओढते आणि मागे जमिनीवर फेकते आणि त्यासोबतच तिला म्हणते की हे तू असं लिहितेस हे तुझा भ्रम आहे, कारण की सखी ही लग्न करणार आणि काही झाल्यास तरी तिला हे लग्न हे करावंच लागणार आहे आणि हे ठरलेलं आहे आणि मी काही जरी हे लग्न हे मी काही करून लग्न होऊन देणारच, कारण हे माझं ठरलेलं आहे. काही जरी झालं तरीसुद्धा लग्न हे माझं त्या मुलाशीच होऊन देणार आहे, हे पण माझं ठरलेलं आहे. तुम्ही लोकं कितीही प्रयत्न करा किंवा कितीही काही करा, सखीचं लग्न होणार आणि पूर्ण संपत्ती ही माझ्या नावावर मी करून घेणार हे माझं ठरलं आहे. त्यासोबतच ती म्हणते की सखी ही जरी कोणीही असली तरीसुद्धा संपत्ती ही तिच्या नावावर आहे, तिचं लग्न झाल्याशिवाय ती तिची संपत्ती ही कोणालाही भेटणार नाही ना, म्हणूनच हा जो माझा डाव आहे तो मी खाली पडून देणार नाही. काही जरी झालं तरी तिचं लग्न हे मी होऊन देणार. तुम्ही लोकं किती पण प्रयत्न करा पण ते होणारच. इतक्यातच सरकार हे मात्र त्या व्यक्तीला काहीही करून त्रास देत असतात. तिला सरकारला अजिबातच आवडलेलं नसतं की हे जे भिंतीवर लिहिलं आहे ते खरं होणार आहे. तर सरकार हे तिला म्हणतात की हे जे भिंतीवर जे तू लिहिलं आहेस की हे लग्न अजिबातच होणार नाही, तेव्हा लगेचच इकडे जी हे जे भिंतीवर लिहिलं आहे ते मी पलट करून देणार आणि त्यासोबत सखीचं लग्न हे जे आहे ते होणारच आहे. आणि त्यासोबतच सखीचं लग्न आजचा भाग हा इथे संपलेला आहे. भेटूया उद्याच्या भागामध्ये.